पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच असेल पण तो सांगली जिल्ह्याचा असेल की नाही हे येणारा काळच ठरवेल, असं सूचक वक्तव्य विश्वजीत कदम यांनी काल मिरजेमधील एका कार्यक्रमात बोलताना केलं. या कार्यक्रमाला या लोकसभेत बंडखोरी करून विजयी झालेले नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील हे सुद्धा उपस्थित होते. विशाल पाटील आणि विश्वजीत कदम हे दोघेही गेल्या काही काळापासून एकमेकांना खंबीर साथ देताना दिसत आहेत. मित्रांनो, ज्या आत्मविश्वासानं काल विश्वजीत कदम यांनी वक्तव्य केलं ते बघून अनेक राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावल्या आहेत, तर सर्वसामान्य जनतेमध्ये विविध चर्चा रंगू लागलेल्या आहेत. कदम यांचा पलूस कडेगाव हा पारंपरिक मतदारसंघ. याच मतदारसंघातून कदम पितापुत्र म्हणजेच कैलासवासी पतंगराव कदम हे सहा वेळा तर विश्वजीत कदम हे दोन वेळा निवडून आलेले आहेत. त्यांची या मतदारसंघात चांगलीच ताकद आहे. या विधानसभेला विश्वजीत कदम यांच्या विरोधात भाजपकडून जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख निवडणूक रिंगणात उतरणार हे सध्या जवळपास निश्चित आहे. असं झालं तर या निवडणुकीच्या निमित्तानं कदम देशमुख घराण्यातील राजकीय सत्ता संघर्षाचे नवे पर्व सुरू होईल. यामुळे कदम देशमुख या परस्पर विरोधी घराण्यातील पारंपरिक लढत पुन्हा पाहण्यास मिळणार आहे. भाजपकडून पण कदम यांना रोखण्यासाठी विशेष ताकद लावली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही लढत चुरशीची होऊ शकते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करू की पलूस कडेगावचा पुढचा आमदार कोण असेल, इथून नेमकं कोण बाजी मारेल, कदम की देशमुख? विश्वजीत कदम म्हणतात तसे येणारा काळ सांगलीला मुख्यमंत्रीपद देऊ शकतो का? चला जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. पलूस कडेगाव मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील पलूस आणि कडेगाव या दोन तालुक्यांचा समावेश होतो. हा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघात बघितलं तर कदम घराणं हे पहिल्यापासून आपली ताकद राखून आहे. विश्वजीत कदम हे सध्या इथले विद्यमान आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला एक हाती विजय मिळवलेला होता. कदम यांना एक लाख एकाहत्तर हजार चारशे सत्त्याण्णव मतं तर शिवसेनेचे उमेदवार संजय विभुते यांना फक्त आठ हजार नऊशे शहात्तर मतं मिळाली होती. तब्बल एकोणनव्वद पूर्णांक पाच टक्के मतं मिळून ते विजयी झाले. यावरून त्यांच्या त्या विजयाची भव्यता लक्षात येते. यावेळी त्यांच्या विरुद्ध संग्रामसिंह देशमुख निवडणूक रिंगणात उतरणार अशी चर्चा आहे. जर असं झालं तर कदम देशमुख घराण्यातला जुना राजकीय संघर्ष पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या संघर्षाची सुरुवात कशी झाली हेही जाणून घेण्यासारखं आहे. कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी व एकोणीसशे नव्वद मध्ये अनुक्रमे अपक्ष आणि काँग्रेसचे उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक जिंकून भिलवडी वांगी म्हणजेच सध्याचा पलूस कडेगाव या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत खऱ्या अर्थानं कदम देशमुख घराण्यात थेट सत्ता संघर्ष सुरू झाला.
यावेळी काँग्रेसचे उमेदवार पतंगराव कदम यांचा अपक्ष उमेदवार संपतराव देशमुख यांनी पराभव केला. देशमुख यांचं अकाली निधन झाल्यानं एकोणीसशे शहाण्णव मध्ये पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत अपक्ष उमेदवार पृथ्वीराज देशमुख यांनी काँग्रेसचे पतंगराव कदम यांचा पराभव केला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग चार निवडणुका जिंकून पतंगराव कदम यांनी पूर्वीच्या भिलवडी वांगी आणि सध्याच्या पलूस कडेगाव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. यापैकी दोन हजार चार वगळता अन्य तीन निवडणुकांमध्ये पतंगराव कदम विरुद्ध पृथ्वीराज देशमुख यांच्यात थेट लढत झाली. डॉक्टर पतंगराव कदम यांना दीर्घकाळ या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. पतंगराव कदम हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून गणले जात. एकोणीसशे नव्वद मध्ये प्रथम राज्याचे शिक्षण मंत्री बनले. एकोणीसशे ब्याण्णव साली शिक्षण व पाटबंधारे खात्याचे ते मंत्री झाले. पुढे सुधाकरराव नाईक, शरद पवार, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण या सर्व मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळाचे पतंगराव कदम अविभाज्य घटक होते. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळात त्यांनी उद्योग, वाणिज्य, संसदीय कामकाज मंत्री म्हणून पदभार सांभाळला. नोव्हेंबर दोन हजार चार मध्ये ते सहकार, मदत आणि पुनर्वसन मंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री बनले. मार्च दोन हजार नऊ मध्ये अशोक चव्हाण मंत्रिमंडळात ते वनमंत्री झाले. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी त्यांच्याकडे वन, मदत आणि पुनर्वसन खात्याची धुरा आली. सांगलीतील वांगी भिलवडी विधानसभा मतदारसंघातून एखादा अपवाद वगळता ते सातत्यानं भरीव मताधिक्यानं विजयी होत गेले. दिल्लीतील वरिष्ठांशीही त्यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. अगळपगळ आणि स्पष्टपणे मनातील गोष्ट बोलून दाखवणं हा त्यांचा स्वभाव विशेष होता. डॉक्टर कदम यांनी अनेक संस्था स्थापन केल्या. त्यामध्ये सोनहिरा सहकारी साखर कारखाना लिमिटेड वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, सागरेश्वर सहकारी सूतगिरणी व कृष्णा वेरळा सहकारी सूतगिरणी लिमिटेड पलूस, जिल्हा सांगली, ग्राहक भांडार आणि एक मल्टी शेड्युल्ड भारती सहकारी बँक पुणे, सांगली आणि कडेगावमध्ये भारती बाजार आणि महिला औद्योगिक सहकारी संस्था आदींचा समावेश आहे. भारती विद्यापीठासह या संस्था आणि विविध ट्रस्टच्या माध्यमातून सुद्धा त्यांचं काम चालू असतं. दोन हजार अठरा मध्ये डॉक्टर पतंगराव कदम यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागी त्यांचे पुत्र विश्वजीत कदम यांना विधानसभेवर बिनविरोध संधी मिळाली. आमदार झाल्यावर विश्वजीत कदम यांनी अल्पावधीत मतदारसंघ आणि विधानसभेत उल्लेखनीय कामगिरी केली. महाविकास आघाडीच्या काळात अडीच वर्ष ते राज्यमंत्री होते. शिवाय पतंगराव कदम यांचा वारसा, त्यांनी जमवलेली माणसं, त्यांच्या कामाचा पसारा या सर्व गोष्टी विश्वजीत कदम यांना प्लसमध्ये नेतात. दरम्यान पतंगराव कदम यांच्या कारकिर्दीत सुद्धा देशमुख कुटुंबियांनी दोन साखर कारखाने, दोन सूतगिरण्या आणि दूध संघ उभारून कदम यांना नेहमी शह देण्याचा प्रयत्न केला. तसेच सध्या जिल्हा परिषदेचे विद्यमान अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनीही पारदर्शक कारभार करण्याचा प्रयत्न करत शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या.
त्यामुळे त्यांची या मतदारसंघातील ताकद ही लक्षवेधी आहे. जनतेशी पारंपरिक संबंध, लोकांच्या अडचणी सोडवण्याची वृत्ती आणि देशमुख कुटुंबाचा वारसा या सर्व गोष्टी संग्रामसिंह देशमुख यांना प्लसमध्ये घेऊन जातात. या निवडणुकीत विश्वजीत आणि संग्रामसिंह हे दोन्ही तगडे उमेदवार आमनेसामने येणार हे जवळपास निश्चित आहे. आता यात बाजी कोण मारणार याकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, पलूस कडेगावचा पुढचा आमदार नेमका कोण असेल? विश्वजीत कदम म्हणतात तसा काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल का? विश्वजीत कदम मुख्यमंत्री होण्याचे किती चान्सेस आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.